निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज नमस्कार मी सहदेव जाधव आणि आपण पाहत आहात राजसत्ता न्यूज बातमी आहे संगमनेर शहरामधून माजी नगरसेवक अविनाश थोरात यांच्या संदर्भात माजी नगरसेवक अविनाश थोरात आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संगमनेर तालुका कार्यवाहक ज्ञानेश्वर थोरात यांचा जागेवरून काही लोकांशी वाद आहे हा वाद न्यायालयात सुरू आहे तो त्यांचा वैयक्तिक वाद आहे मात्र या वादातूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर काही जण राजकीय द्वेष भावनेतून काही जण विनाकारण चिखलफेक करत आहेत त्यांची पोलीस प्रशासनानं कसून चौकशी करून कारवाई करण्याची मागणी आता हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर इथून पुढे जर कोणी असे बिनबुडाचे आरोप करत असेल तर ते सहन केलं जाणार नाही असा इशारा संगमनेरमधील विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे संगमनेर शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व संघ परिवारातील कार्यकर्त्यांवर सातत्याने खोट्या केसेस आणि वैयक्तिक बदनामीचा प्रकार घडत असल्यानं विविध हिंदुत्ववादी संघटनांनी तसेच पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी चौकात एकत्र ये येऊन संगमनेर शहर पोलिसांना आज निवेदन दिलंय यावेळी पावन संघटनेचे प्रांत अध्यक्षड देशमुख सर भाजपचे माजी शहराध्यक्ष श्रीरामजी गणकुले शहराध्यक्ष पायल ताजने पुरोहित संघाचे अध्यक्ष भाऊ जाखळी तसेच भाजपाचे योगीराज परदेशी यांनी आपल्या संतप्त भावना यावेळी व्यक्त केल्या यावेळी हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाचोरे यांना यावेळी निवेदन देण्यात आलं यावेळी पोलीस उपाधीक्षक डॉ सोनवणे त्याचबरोबर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते आपण बघूया यांच्या तीव्र भावना एवढ्या मोठ्या संख्येनं एकोणऐंशी सालापर्यंत माझा नि, निम्मा मुक्काम पोलीस स्टेशनला असायचा आणि मग त्यावेळेला हे सगळे कार्यकर्ते हात उभे केला की के आजार संख्येनं येत असायचे आज देखील आपण आलेला आहात मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो राष्ट्रीय स्वयंसेवक स्वय। संघाची स्थापना झाल्यापासून राष्ट्रीय स्वयंसेवक स्वय। संघाला बदनाम करण्याकरता त्याला नष्ट करण्याकरता अनेक तऱ्हेचे प्रयत्न झाले एकदा लोकसभेमध्ये नेहरू म्हणले होते आय वॉन्ट टू क्रॉस दी संघ त्यावेळेला श्यामाप्रसाद मुखर्जी म्हणले होते वी डोंट वांट टू क्रॉस एनी वी वांट टू क्रॉस दिस क्रशिंग मेंटॅलिटी अशा स्वरूपाची त्यावेळेला नेहरूंच्या विरोधामध्ये देखील श्यामाप्रसाद मुखर्जी नावाचा संघाचा स्वयंसेवक या ठिकाणी मोठ्या ताकदीने उभा होता आणीबाणीचा काळ पण पहिला या आणीबाणीच्या काळामध्ये अनेक घरं उद्ध्वस्त झाली अनेक घरं भीतीला लागली अनेकांच्या घरामध्ये मृत्यू झाला परंतु त्या मृत्यूच्या वेळेला अंत्यदर्शनात देखील जाण्याची परवानगी या ठिकाणी अनेकांना मिळाली नाही वस्तुस्थिती आहे सवी सतराला दहा पाकिस्तानी आले आणि आमच्या मुंबईवरती हल्ला केला तुम्हाला माहित नसेल याच्यावर एका वर्तमानपत्र पत्रानं उर्दू वर्तमानपत्रानं एक पुस्तक काढलंय आय एस एस ची साजिश म्हणजे तो जर अजमल कसा पकडला नसता तर सगळं आर एस एस अशा तऱ्हेची वस्तुस्थिती अशा तऱ्हेची परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला असता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे म्हणून या ठिकाणचा हिंदू जिवंत आहे ही भूमिका आपण लक्षात घ्या या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं कुणाच्याही काही घेतलेलं नाही परंतु या ठिकाणी अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आजीवन या ठिकाणी काम करतायत आमचा मग उत्तर प्रदेशातले युके असतील मोदी असतील सगळे संघाचे कार्यकर्ते आहेत म्हणून अनेक वर्ष घाल केलंय आणि पूर्वी आम्हाला वाचवणार आता या ठिकाणी तुम्हाला घरचे सामने आम्हाला घर खडा आहे आणि याचं काही लोकांना दुःख होत काही लोकांना वैषम्य वाटतंय की ही वस्तूच आपण समजावून घ्या आज हिंदू समाज अनेक पद्धतीनं हिंदूंच्याकडूनच मोठ्या प्रमाणावरती हिंदू समाजाचा हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी विरोध आहे आमची मंदिर बघा काय अवस्था आहे त्या मंदिरांमध्ये आमची मंदिर जुगारीचे अड्डे झालेत आमच्याकडचं इंदिरानगरचं एक मंदिर आहे हा जुगारीचा अड्डा झालाय हे जेव्हा सांगायला गेलो तेव्हा माझ्यावर तलवारीनं वार करण्याचा प्रयत्न झाला कोणाचा मशिदीमध्ये जाऊन जुगार नाही खेळू शकत चर्च मध्ये जाऊन जुगार खेळू शकत नाही गुरुद्वारा जुगार खेळू शकत नाही आमच्या मंदिरामध्ये मात्र जुगार चालते गांजा चालतो हे सगळं हिंदू समाज कसा म्हणून बाकीचे आमचे शत्रू काय असतील ते असू द्या परंतु राहिलं पाहिजे कारण ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत संघाला चढवण्याचा प्रयत्न केला त्यांची राह देखील लोकांना पाहायला मिळाली नाही ही वस्तुस्थिती आपण समजावून घ्या पूर्वीच्याकडे आमची संख्या छोटे पूर्वीच्या पूर्वीच्याकडे आमची सत्ता नव्हती आज आमच्याकडे सत्ता आहे तरी पण या ठिकाणी अशा पद्धतीनं जर कुणी आमच्याशी वागणार असेल तर त्याच तशा तसं उत्तर आम्हाला द्यावं लागेल म्हणून आम्हाला महत्वाची गोष्ट अशी आहे मंदिर अशी आहे या मंदिरांचं संरक्षण केलं पाहिजे त्या मध्ये ट्रगचा मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार होतोय नीट आपण लक्षात घ्या सगळे पोलीस स्टेशन ऐकताय या संगमनेर मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्ज चा व्यापार होतोय आणि या ड्रग्सारी मंडळी अडकलेली आहेत काही त्यांचे कार्यकर्ते अडकलेले आहेत संघाचा पाठीमागतील अजून शंभर वर्षाचा काळ आहे शंभर वर्षामध्ये आम्ही खूप सहन केलाय त्या देशाची फायनी झाली त्यावेळेला संघाचे अनेक प्रचारक त्या ठिकाणी हिंदूंना वाचवण्याकरता बळी गेलेले आहेत आणीबाणीच्या काळामध्ये अनेक घरं उद्ध्वस्त झालेली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जर संघाला कोणी बोट लावित असेल तर ते बोट टाकण्याची ताकद या संघामध्ये आहे हे आपण नीट समजावून घ्या आणि म्हणून आपल्या सर्वांना सांगायचं की आपण हिंदू म्हणून आमच्याकडे काय आहे हिंदू म्हणून आमची ओळख काय आहे आमची मंदिरांची अवस्था काय आहे आमचे सण जे होतात त्या सणांच्या मध्ये कुणी आडवे येतात या ठिकाणी गोहत्या मोठ्या प्रमाणावरती होते आणि ही गोहत्या आम्ही

गोहत्याचा <laughs> सा, करण्यासाठी तो मोकळा होतोय या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही सगळ्यांनी करण्याची गरज आहे मुळामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक कार्यकर्ता काय विशिष्ट भूमिका घेऊन उभा आहे त्याच्यावरती कुठल्याही महिलेशी छेडछाड केल्याचा आरोप जर कोणी करीत असेल तर तो, तो सहन केला कोण महिलांच्या संबंधी कस वागतंय याचे आमच्याकडे देखील पुरावे आहेत कोणी गाड्या लुटल्या आणि त्या लुटलेल्या गाड्यांचा माल कुठं वापरला गेला याची माहिती आम्हाला देखील आहे या सगळ्या गोष्टी जर बाहेर काढायच्या ठरल्या तर अनेक लोक हातपार होती परंतु आपण काही विशिष्ट अर्थ संयम बाळगतोय आणि या संयमाचा अर्थ कुणी असा वेगळा घेऊ नये ही विनंती या ठिकाणी करतोय आपण आज मोठ्या संख्येने जमा झाला कुठल्याही कार्यकर्त्याला कुठल्याही संघटनेच्या कार्यकर्त्याला जर या ठिकाणी कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या वेळामध्ये आपण एकत्रितपणानं या ठिकाणी लढा दिला पाहिजे संघाच्या विविध छास्त्राच्या संस्था आहेत मग मी हिंदू परिषद असेल किंवा धर्म जागरण संस्था असेल बजरंग दल असेल या सगळ्यांच्या पाठीमागे तात्कीनं आपण उभं राहिलं पाहिजे आज जर आपण उभं राहिलो नाही तर भविष्यकाळामध्ये उभं राहायला जागा देखील मिळणार नाही याची जाणीव प्रत्येकानं ठेवा आणि त्या पद्धतीनं आपली कार्यपद्धत जी आहे ती कार्यपद्धत आपण अनलाताना ही भूमिका या ठिकाणी सांगतो आणि आपण या ठिकाणी आलात डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग लेझरद्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडामेक लेझर मशीनद्वारे उपचार मुळव्याच इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर नगर संपर्क साठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार